उद्धव ठाकरेंना मुळामध्ये स्वतःचा शत्रू कोण हेच अजूनपर्यंत ओळखायला आलेलं नाही, अशी माझं स्पष्ट त्यांना म्हणणं आहे. सुशांत सिंग राजपूतचा जो चौदा आणि तेरा जूनच्या रात्री जो काही खून झाला त्याचा सीसीटीव्ही फुटेज हे महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्याकडे आहे? ज्या रात्री ती घटना घडली त्या रात्री जे काही सीसीटीव्ही फुटेज आहे ते एका महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांनी या उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करण्यासाठी, ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःकडे ठेवलेलं आहे. हे एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे. म्हणून अनिल देशमुख आत्ताच दिशा सालियनचा विषय का काढतायत, आत्ताच एफिडेव्हिट का उल्लेख करतायत, हे ज्या दिवशी उद्धव ठाकरेला कळेल त्या दिवशी त्याला देवेंद्र फडणवीसजींच्या खरं महत्व आणि किंमत कळेल. आज मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, ह्यांचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर संबंध आणि ह्यांच्याबद्दल सन्मान आहे, म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा बाहेर आहे. नाहीतर जेवढा भ्रष्टाचार आणि काय काय जे केलं आहे ना, दुसरे कोण काँग्रेसवाले असते ज्यांच्या मांडीवर हा उद्धव ठाकरे जाऊन बसलाय, तो कधी तर त्या लोकांना आतमध्ये टाकलं असतं.